नमस्कार, Cook With Nishu या माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण मेथीची थोडी वेगळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. अशा प्रकारे जर का तुम्ही भाजी बनवली तर मेथी ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीच्या भाजीमध्ये मेथी कडवट देखील लागत नाही. चला तर मग आपण भाजी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी लागणारं साहित्य, त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तसेच 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, 3 ते 4 चमचे बारीक चिरलेला लसूण आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच प्रत्येकी 2-2 चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे, फुटाण्याची डाळ आणि भाजलेले तीळ. आणि सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे मेथी. मेथीची एक मोठी जुडी मी इथे साफ करून स्वच्छ धुवून आपण ते 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायची, नंतरच बारीक चिरून घेतले. एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये एक पळी तेल घालून घेतले, तसेच त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला 1 चमची लसूण. आता लसूण आपण थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊया. लसूण थोडासा परतून झाला की नंतर त्यामध्ये आपण जी मेथी स्वच्छ धुवून आपण कापून घेतले ती ह्यामध्ये घालूयात आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ, जेणेकरून मेथीला देखील मीठ व्यवस्थित लागेल. आता साधारणतः आपण हे अर्धा ते 1 मिनिटासाठी मेथी छान परतून घेऊयात आणि त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. इथे आपण मेथीला वाफ काढत ठेवले तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊ. ह्यामध्ये आपण शेंगदाणे, भाजलेल्या चण्याची डाळ आणि तीळ ह्याचं आपण 2 ते 3 वाटे इतकं पाणी घालून त्याची चांगली पेस्ट करून घेऊयात. एकदमच आपण जास्त पाणी घालणार नाही, सुरुवातीला आपण 1 वाटी पाणी घालूयात आणि नंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी आपण वाढवूया. आधी ज्या छोट्या वाटीने मी इथे पाणी घातले त्याच वाटीने मी अजून 2 वाट्या ह्यामध्ये पाणी घालून ह्याची छान अशी पेस्ट करून घेतले. साधारणतः 1-2 मिनटं झाल्यात. आता आपण इथे मेथी बघूया. मेथीसुद्धा छान वाफवून झालं आहे. मेथीला वाफ काढून झालं आहे. आता आपण हे पाणी आहे थोडंफार आपल्याला जे दिसतंय ते देखील आपण थोडंसं आटवून घेऊया. आता मेथीमधलं पाणी सुकवून झालं आहे. एकदम पण आपल्याला पाणी सुकवायचं नाही, पण जे जास्तीचं पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये इथे मी 2 ते 2.5 पळी तेल घालते. ह्या रेसिपीमध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच वापरले मी, पण जर का तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्ही थोडंसं कमी करू शकता. तेल चांगलं गरम झालं, आता ह्यामध्ये आपण राई, जिरं घालून घेऊयात. तसेच बारीक चिरलेला जो लसूण आहे तो देखील ह्यामध्ये घालून थोडंसं परतून घेऊया. आणि लाल सुकी मिरची इथे मी अशा प्रकारे 2 तुकडे करून घातले.
साधारणतः अर्धा ते 1 मिनिटासाठी आपल्याला लसूण फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तो असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालूयात. कांदा देखील आपल्याला एखाद मिनिटासाठी रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकतात कांद्याचा थोडासा रंग बदलला आहे आणि तो एकदम मऊसुद्धा पडलेला आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटो पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा मिनिट असं नुसतं परतून नंतर त्यावर झाकण ठेवून आपण ते व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. टोमॅटोला एक वाफ काढून घेतला तर ह्यामध्ये आपण मसाले घालूयात. इथे मी 1 चमची काश्मीरी लाल मिरची पावडर घातले, तसेच पाव चमची हळद, अर्धी चमची घरगुती मसाला, अर्धी चमची गरम मसाला आणि 1 चमची धणेपूड. सर्व मसाले घालून इथे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं पाणी घालून घेऊया, जेणेकरून मसाले छान एकजीव होतील. यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील थोडी घालून घेते. आता कांदा टोमॅटोला थोडंसं तेल सुटायला लागलं आहे. आता आपण ह्यामध्ये जी पेस्ट बनवून घेतली आहे ती घालूयात. ही पेस्ट करताना मी शेंगदाणे भाजून सालासकटच वाटल्यात, परंतु जर का तुम्हाला साला नको असतील तर तुम्ही शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ते सालं काढून घेऊ शकता. आणि भाजलेल्या चण्याच्या डाळीऐवजी तुम्ही 2 चमचे बेसन भाजून ते देखील ह्यामध्ये ॲड करू शकता. आता हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेऊया. साधारणतः 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं मिश्रण तळाला लागते असं वाटलं तर त्यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे, कारण आपण ह्या वाटणामध्ये शेंगदाणे आणि चण्याची डाळ वापरली आहे, त्यामुळे हे वाटण आहे ते कढईला चिटकण्याची शक्यता असते. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण शिल्लक होतं, त्यामध्ये पाणी घालून ते देखील ह्यामध्ये घालते. आता ह्या मिश्रणाला आपण शिजवून घेऊया. झाकण ठेवून आपल्याला हे मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण शिजवून झालं तर त्यामध्ये आपण मेथी घालून घेऊयात. मेथी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर उरलेली आहे ती देखील आपण ह्यामध्ये घालूयात. आणि ह्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून 1-2 मिनिटाची पुन्हा एक वाफ काढून घेऊया. ही भाजी आपल्याला एकदम पातळही ठेवायची नाही आणि एकदम जाडसर देखील ठेवायची नाही आहे, त्यानुसार आपण ह्यामध्ये पाणी ॲडजस्ट करूया.
आता आपली चविष्ट आणि चमचमीत अशी methichi bhaji तयार आहे. तुम्ही ती भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर देखील एन्जॉय करू शकता. तुम्ही इथे बघू शकता भाजी थोडीशी थंड झाल्यानंतर वरती तेलाचा किती छान तवंग आला आहे. आता ही भाजी आपण सर्व करूया. आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि अजूनही जर का तुम्ही Cook With Nishu चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन रेसिपी अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. Thanks for watching this video.